Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूपच खमंग अशी अंडाकरी बनवली आहे. बनवायला अतिशय सोपी आणि खायला खूपच खमंग, असं वाटतं की आपण हॉटेलमधलीच अंडाकरी खाल्ली आहे. एवढी ही अंडाकरी टेस्टी होते. खूप जास्त असा वेळ लागत नाही. अतिशय कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये ही अंडाकरी तयार होते आणि साधं सिंपल असं जे जेवण आहे तेही तयार होतं. चला तर मग वेळ न घालवता या अंडाकरीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. खूपच साधी, सिंपल आणि सोपी अशी रेसिपी आहे. या ठिकाणी मी 2 कांदे, 2 टोमॅटो, थोडासा लसूण, थोडं खोबरं, थोडेसे तीळ आणि थोडी वाळलेली कोथिंबीर जी आहे ती घेतली आहे. याला सर्व आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर 7 ते 8 अंडी जी आहेत ती उकडायला ठेवली. अंडे उकडून थोडीशी थंड झाले की अंडे सोलण्याचं काम अतिशय आवडीनं या पद्धतीनं माझ्या घरामध्ये तरी केलं जातं. तुमच्याकडे कसं केलं जातं? अंडे छान सोलून झाले की मध्ये त्याला काट्याचा जो चमचा असतो त्याने थोडंसं काटे टोचून घ्यायचे आहेत, अंड्याला काटे टोचून घ्यायचे आहेत. असं केल्याने ग्रेव्ही जी आहे ती अंड्यामध्ये आतपर्यंत शिरली जाते. सर्वच अंड्यांना आपण असं करून घेणार आहोत आणि आता लगेच अंड्याची जी भाजी आहे तिला फोडणी देऊन घेणार आहोत. या ठिकाणी मी 2 ते 3 चमचे तेल एका पातेल्यामध्ये ॲड केलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा चिकन मसाला टाकलेला आहे. यामध्ये आपल्याला एक एक करून सर्व अंडी टाकून घ्यायची आहेत आणि ही जी अंडी आहेत ती छानपैकी मस्त अशी परतून घ्यायची आहेत. अंडी परतत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी अतिशय लो ठेवलेली आहे, खूप जास्त हाय ठेवलेली नाही. आणि मस्त असं हलक्या हाताने उलथनं फिरवत आपल्याला हे अंडे जे आहेत ते 1 ते 1.5 मिनिट मस्त हे तेलात आणि या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. साधारणपणे 1 ते 1.5 मिनिट गेला की अंडी जी आहेत ती खूप छान अशी मस्त परतली जातात. परतून झालेली ही अंडे एका डिशमध्ये काढून ठेवायचे आहेत. ज्या पद्धतीचं पातेलं आज मी भाजीसाठी वापरलं आहे त्या पद्धतीच्या पातेल्यातून अंडी लवकर काढता येत नाहीत. सरळ सरळ आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करायची आहे, पातेलं खाली उतरून घ्यायचं आहे आणि मग काटा चमचा जो आहे तो अंड्यामध्ये खोलपर्यंत बुडवायचा आणि मग अंडं अलगदवर उचलून घ्यायचं. या पद्धतीने आपण हे अंडी पातेल्यातून वेगळी करून घेतली आहेत. आता पुढची प्रोसेस करूयात. अंडे आपण काढून घेतले आहेत. अजून तेल खूप छान असं गरम आहे, तर त्याच तेलामध्ये हळद, लाल मिरची पावडर, त्यानंतर अंडा मसाला पावडर यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे. अंड्याचा स्पेशल मसाला मिळतो, लकी अंडा मसाला आमच्याकडे खूप फेमस आहे, तोच मसाला मी यामध्ये टाकून घेतला आहे. जोपर्यंत आपण अंडे वगैरे यातून बाहेर काढत आहोत तोपर्यंत गॅसवरती मी पाणी गरम करून ठेवलं आहे. सर्व जे मसाले आहेत ते मिक्स करून झाले आहेत. घरातील साठवणीतला मसाला, थोडासा चिकन मसाला आणि अंडा करी मसाला एवढे मी यामध्ये मिक्स केलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम केली आहे आणि आता आपण जे काही वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपल्याला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे वाटण आपण भाजून वगैरे घेतलं नव्हतं, म्हणून आपल्याला हे वाटण जास्त वेळ परतून घ्यावं लागणार आहे. आपण जेवढे हे वाटण छानपैकी परतू तेवढी आपली अंड्याची जी रस्सा भाजी आहे ती खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी होणार आहे.
मीडियम फ्लेमवर आपल्याला ही जी मसाल्याची ग्रेव्ही आहे ती छान परतून घ्यायची आहे. यामध्ये हलकंसं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ती खाली चिकटणारही नाही आणि छान अशी मस्त परतली जाईल. कारण आपण कांदा आणि टोमॅटो सर्व मसाले कच्चे वापरले आहेत, एकही मसाला भाजून घेतलेला नाही. मध्ये मध्ये आपल्याला सारखं सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे मसाला पटकन जो आहे तो परतला जातो. शक्य झाल्यास 1 ते 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे तो छान परतला जातो आणि गॅस वगैरे जो आहे तो खूप घाण असा होत नाही. आता या मसाल्याला खूप छान असं मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. मसाला आपण कच्चा वापरला होता. कच्च्या मसाल्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं, थोडेसे तीळ आणि कोथिंबीर आणि लसूण एवढे पदार्थ वापरले होते. हे कच्चेच आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याची पेस्ट करून घेतली आणि ती तेलामध्ये आपण आता परतून घेत आहोत. आता छान असा मसाला परतून झाला आहे. अगदी साध्या सिंपल आणि सोप्या पद्धतीची भाजी आपण आज पाहत आहोत, सॉरी अंडा करी आपण पाहत आहोत. आता परतून घेतलेली जी अंडी आहेत ती यामध्ये ॲड करायची आहेत आणि एकदा मस्त अशी ही अंडी या मसाल्यासोबत परतून घ्यायची आहेत. आपण तेलामध्ये ऑलरेडी अंडी परतून घेतली आहेत, त्यामुळे जास्त नाही परतली तरीही चालतात. वरून जे आपण गरम पाणी तयार करून घेतलं होतं ते गरम पाणी या भाजीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर भाजीला जी तर्री आहे ती खूप छान आणि मस्त अशी येते. खूप जास्त रस्सा करायचा नाही, अगदी मापातच असा याचा हलकासा रस्सा करायचा आहे. आता छानपैकी या करीला उकळून घ्यायचे आहे. करी उकळत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी कमी किंवा लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती हा रस्सा उकळला गेला की अंडा करी खूप छान अशी होते. 10 मिनिटे मस्त अशी अंडा करी छान अशी उकळून घ्यायची आहे. सर्वात शेवटी यावरती कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. माझ्याकडे ताजी कोथिंबीर नव्हती म्हणून मी सुकून ठेवलेली जी कोथिंबीर आहे तीच ॲड केलेली आहे. 5 मिनिट भाजी छान सेट होऊ द्यायची आहे आणि आता तुम्ही पाहू शकता भाजी मस्त अशी सेट झालेली आहे. लगेच गरमागरम आपल्याला ही अंडा करी सर्व करायची आहे. साध्या सिंपल पोळीसोबतही अंडा करी खायला खूप छान लागते. एकाऐवजी आपण 2 ते 3 पोळ्या आरामात खातो, एवढी ही अंडा करी सोपी अशी होते. दिसायला ही अंडा करी जेवढी सुंदर दिसते त्याहीपेक्षा खायला खूप टेस्टी अशी लागते. नक्की एकदा या सिंपल पद्धतीने अंडा करी तयार करून पहा. अगदी 10 मिनिटांमध्ये तुमची अंडा करी तुमच्या प्लेटमध्ये असते आणि नुसतं तुम्ही चपातीसोबत जरी सर्व केली तरीही खूप छान आणि मस्त टेस्टी अशी लागते. अशी साधी सिंपल अंडा करी तुम्हाला आवडली की नाही हे मला सांगायला विसरू नका. नक्की याप्रमाणे एकदा अंडा करी ट्राय करून पहा आणि मला कमेंट करायलाही विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता परत भेटू पुढच्या व्हिडिओत.